हे सोन्यासारखा माड होता यार. कोकणात नजर लावतात मग, <laughs> कोकणात नजर लावतात माणसे. बघा यार, सोन्यासारख्या माडाची वाट लागली, ह्याची लागली तर लागली. त्याच्यानंतर तर आत्ता तो एवढा मोठा झाला आहे, वरपर्यंत गेला आहे, खूप नारळ दिले या नारळाने. तर आतमध्ये मेन पडवीत आहे ती. त्याच्यानंतर सेकंड पडवी, कोकणात पडव्याच पडव्या नुसतं असतात. सेकंड पडवी ती काय, ती मच्छीची आहे. त्याच्यानंतर मग इथे स्पेशल पाणी तापवण्यासाठी केलेली ही चूल. आणि त्याच्यानंतर ही स्पेशल अजून एक फक्त मच्छी आणि मच्छीच. आमच्या परसवानात खूप फुलं आहेत, मम्मीची आवड आमच्या फुलं फुलं नुसते अबोली फुलं, अबोली गजरा. आणि मम्मी याला कोणतीचीच म्हणतात ना का फुलं? आणि आता योगायोग आलाय तर तुम्हाला दाखवतो आमच्या परसवानातली फुलं. ही कुंतीची आहेत, परत इथे सोनचाफा आहे छोटासा लावलेला. त्याच्यानंतर कवटी चाफा आहे इकडे मस्त की दोन जोडी आहे, कवटी चाफा आणि सोनचाफा. आणि ह्या फुलचं नाव गच्छावाले ते आबोलीची फुलं म्हणून ते आहे बघ. आमच्या परसवानात खूप फुलं आहेत, मम्मीची आवड आमच्या फुलं फुलं नुसते अबोली फुलं, अबोली गजरा. आणि मम्मी याला कोणतीचीच म्हणतात ना का फुलं? तरी कोणतीची फुलं आहेत पांढरीवाली. हे बघा कशी मस्तपैकी दिसत आहेत कंपाऊंडात. हो तुम्हाला आवडतील. पिंक मम्मी व्हिडिओ काढायला येतेस तोपर्यंत जरा लोकांना मी माझं आपलं कंपाऊंड दाखवतो. बघा, हे सोन्यासारखा माड होता यार. कोकणात नजर लावतात मग, <laughs> कोकणात नजर लावतात माणसे. बघा यार, सोन्यासारख्या माडाची वाट लागली, ह्याची लागली तर लागली. त्याच्यानंतर हा माड होता, ह्या माडाची व्हिडिओ तुम्ही बघितले असाल, जी एवढ्या अंतर होता ना तिथपासून नारळ लागायचा. म्हणजे मी गावी होतो लहानपणापासून तेव्हापासून. तर आत्ता तो एवढा मोठा झाला आहे, वरपर्यंत गेला आहे, खूप नारळ दिले ह्या नारळाने. I love that tree. तर आत्ता आहे ना ह्यालासुद्धा नजर लागली, म्हणजे हा नारळ मेला, तो नारळसुद्धा मेला, हा नारळसुद्धा लागायला लागलेला एवढ्या जवळच हा. कारण का मम्मीने म्हणजे प्री प्लॅन करून झाडं घेत लावली होती, ही छोट्यापणी लागतात ती. हे बघ, हे पण आता काही वर्षांनी लागायला लागेल. आणि त्याच्यानंतर हा मेला यार, त्याला खूप साप वगैरे गेला, स्वच्छ वगैरे म्हणजे हे फवारणी वगैरे करून, बट नाही, कारण नजर is very important thing in <laughs> कोकणात. आणि हे इथे हे आहेत ना, हे पप्पांनी लावलेलं झाड आहे, पप्पांनी नाही सॉरी आईने, त्याच्यामुळे ते खूप मोठ्या म्हणजे वाढतं त्यातलं आहे, कारण का ते पहिला हे नव्हतं ना. आणि तिकडे पण एक झाड होतं माडाचं, तेही तोडून टाकलेलं आहे, म्हणजे सॉरी कीड लागली. आणि इकडे आता छोटी छोटी दोन लावलेली आहे झाडं, दिसत असतील तुम्हाला, पोपळी वगैरे, जास्वंदी वगैरे. इथे चिक्कूचं झाड आहे मोठं, चिक्कू वगैरे खूप देतो आम्हाला हा चिक्कूचं झाड, खूप मस्त असं. चला आपण विषयापासून भरकटतोय, कारण का व्हिडिओ काढायला गेलो ना की खूप काही. हे बघा अशा प्रकारे ही फाटी देते. आणि त्याच्यानंतर मग हे घराला आमच्या, तर तुम्हाला खरं सांगतो कोकणात आहे ना एक चूल तुम्हाला मिळणार नाही, क्वचित कुठे तुम्हाला भेटेल 10%मध्ये, बाकी 90% घरामध्ये आहेत ना. आता तुम्हाला सांगतो आमच्याच घरी बघा, आतमध्ये एक चूल, वैल, चूल आणि वैल हा हे एक गोष्ट असते. चुलीच्या बाजूला जे साईडून आग जाते आणि ते बाजून बाहेर येते त्याला वैल असं म्हणतात. ओके, तर आतमध्ये मेन पडवीत आहे ती. त्याच्यानंतर सेकंड पडवी, कोकणात पडव्याच पडव्या नुसतं असतात. सेकंड पडवी ती काय, ती मच्छीची आहे. त्याच्यानंतर मग इथे स्पेशल पाणी तापवण्यासाठी केलेली ही चूल. आणि त्याच्यानंतर ही स्पेशल अजून एक फक्त मच्छी आणि मच्छीच असं आहे. म्हणजे आमच्याकडे म्हणजे आमच्याकडे फक्त भांडीच वेगळी नसतात मच्छी आणि ह्याच्यासाठी. त्यात परत मम्मी आमची लय ह्या म्हणजे मच्छी शाकाहारी आणि नॉनव्हेजमध्ये खूप स्ट्रिक्ट, त्याच्यामुळे आमच्याकडे भांडीच नाही तर चुलीसुद्धा वेगळ्या असतात. आणि ह्याच्यावरून एक सांगण्याची गोष्ट, मुंबईला पण मी भांडणं करतो कधी कधी, शेगड्या दोन, तर मग तिला बोलतो सिलेंडर पण बदल ना, कारण मग कधी कधी होतं आमचं असं कधी. सोडा. ही व्हिडिओ इथेच संपली. ह्याच्यानंतर मी एक रामफल काढायला रामफलीवरती चढलो होतो, तर त्या व्हिडिओचा प्रिव्ह्यू आता मी दाखवतो. जर तुम्हाला प्रिव्ह्यू आवडला तर चॅनलला जाऊन ती व्हिडिओसुद्धा बघा. चॅनलचं नाव आहे #कोकणी_म्हारक्या. हां, आता रामफल काढायला चढतोय, तर त्या लोकांना सांगतोय मी आता रामफल काढतोय वगैरे. रामफल काढताना व्हिडिओ दाखवणार मी. आता आपल्या कोकणातले व्हिडिओ दाखवतो ना त्यांना मी. तर लास्ट टाइम तुमच्याकडे आलो होतो ना काही शेकोटी घ्यायला, ती पण व्हिडिओ काढली मी. रामफल हे बघ, तू पण दिसतेस, मी पण दिसतोय. हिरवा. मग मम्मीला सकाळपासून झोपत होती तिथपासून बबलू पिकलाय पिकलाय, वांदर नेतील वांदर नेतील.
उघडा चढलाय.
उघडा चाललाय तर झोपत न उठवलीस.
माग कौलं पडतील.
कवलं नाही, मी पडन तो बघ.
तू कसा पडशील?
आता ही व्हिडिओ मी तुम्ही दिसता व्हिडिओत, मग आता 2 वर्षांपुढे तुम्ही बघाल तेव्हा म्हणाल लय भारी रे बबलू काढलं होतं व्हिडिओ वगैरे.
गाय आले.
अरे गाय आले ना, हा मी येणार यार, माझ्या लक्षातच नाही यार.